चला आज आपण बनवूया दोडक्याचे लोणचे. बघता क्षणी असे खावेसे वाटणारे, तोंडाला असे पाणी आणणारे दोडक्याचे खमंग लोणचे. त्यासाठी कवळे ताजे दोडके घ्यायचे, त्याच्या शिरा चिलून काढायच्या, पूर्ण अशा दोडक्याच्या शिरा शिलायच्या. असे लोणचे सर्वांना आवडते, लहान मुलांना पण आवडते. लहान मुलांना टिफिनला दिले तरी खातात लहान मुले. एकदा नक्कीच बनवा. असे पूर्ण त्याच्या साली काढून घ्यायच्या. कवळे कवळे घ्यायचे, ताजे ताजे लोणचे छान लागते त्याचे. दोडके शिलून झाल्यानंतर त्याचे तुकडे करायचे. तुकडे करून लांब लांब काप बनवायचे त्याचे. रोटीसोबत खायला असे छान लागते, म्हणून असे थोडे लांब लांब बनवायचे. असे लांब लांब दोडक्याचे काप करून घ्यायचे. पूर्ण दोडक्याचे असे तुकडे करून घ्यायचे लांब लांब. असे तुकडे झाल्यानंतर त्यासाठी मसाला बनवण्यासाठी आपल्याला थोडंसं जिरं घ्यायचं, थोडीशी लाल तिखट घ्यायची, चवीनुसार मीठ घ्यायचं. छान असं याला बारीक करून घ्यायचं खलबत्त्यात. छान असं बारीक घासून घ्यायचं जिऱ्याला. पूर्ण जिरं आणि चटणी मीठ मिसळलं पाहिजे. छान असं घासून घ्यायचं.
छान असं घासून मिसळून घ्यायचं पूर्ण. त्यानंतर त्याच्यामध्ये थोड्याशा लसणाच्या पाकळ्या घालून घ्यायच्या आणि त्याला पण बारीक करून छान कुटून त्या मसाल्यामध्ये मिसळून घ्यायचं. छान असं पेस्ट बनवायचं त्याचं. असे हे दोडके लोणचे आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट नक्की करा. पूर्ण मिक्स करून घ्यायचं. नंतर हे मिश्रण कापलेल्या दोडक्याच्या फोडीवर घालून घ्यायचं आणि त्याला घासून घ्यायचं. थोडीशी हिरवी कोथिंबीर घालून घ्यायची. पूर्ण फोडीने असं घासून घ्यायचं, ज्यामुळे फोडीला पूर्ण लागते. धन्यवाद.